ज्यांच्या नाटकांमुळे मराठी रंगभूमीला नवे चैतन्य लाभले असे मराठीतील प्रसिद्ध नाटककार आणि कथा कादंबरीकार म्हणजेच कोकणचे सुपुत्र जयवंत दळवी. जबरदस्त ताकदीच्या व्यक्तिरेखा हे दळवींच्या नाटकांचे वैशिष्ट्य. त्यांच्या कथांवर आणि कादंबऱ्यावर त्यांनीच नाटके लिहिली आणि ती प्रचंड गाजली, लोकप्रिय झाली. जयवंत दळवी यांचा जन्म 14 ऑगस्ट 1925 रोजी गोव्यातील हडफडे गावी झाला. त्यांचे बालपण सिंधुदुर्गातील वेंगुर्ल्यापासून काही अंतरावर असलेल्या आरवली गावात झाले. बालपणी त्यांच्यावर राष्ट्रसेवा दलाचे संस्कार झाले होते. श्रमदान मोहिमेत ते उत्साहाने भाग घेत. माणसांची दुःखे आणि त्यामागल्या दडपल्या गेलेल्या भावना हे दळवींच्या लेखनाचे सूत्र होते. कादंबरी, स्तंभलेखन, नाटक, प्रवासवर्णन, विनोदी कथा अशा सर्व प्रांतात त्यांचे लेखन प्रचंड गाजले. दळवींची चक्र ही पहिलीच कादंबरी मराठीच्या अनुभव क्षेत्राची कक्षा वाढवणारी आणि प्रादेशिकतेची कोंडी फोडणारी म्हणून वाखाणली गेली. दळवी यांची एक विशेष ओळख म्हणजे ठणठणपाळ. साहित्य क्षेत्राला विनोदी फटके लगावणारा ठणठणपाळ या टोपण नावानेही त्यांनी लेखन केले. गहिवर, ईदील, रुक्मिणी, स्पर्श इत्यादी 15 कथासंग्रह, चक्र, स्वगत, महानंदा, अथांग, अल्बम आदी 21 कादंबऱ्या, संध्याछाया, बॅरिस्टर, सूर्यास्त, महासागर, पुरुष, नातीगोती आदी 19 नाटके दळवी यांनी लिहिली. सारे प्रवासी घडीचे हे कोकणातील विलक्षण व्यक्तींचे आणि त्यांच्या जगावेगळ्या कर्तृत्वाचे, विक्षिप्तपणाचे चित्रण करणारे त्यांचे विनोदी पुस्तक वाचकप्रिय ठरले. मुंबईतील झोपडपट्टीमधील गलिच्छ जीवन, तेथे वस्ती करणाऱ्यांचे उघडे नागडे आयुष्य चितारताना पत्रकारितेच्या काळात आलेले जिवंत अनुभव दळवींना उपयोगी ठरले. बकाल परिसरात पशुतुल्य आयुष्य जगणाऱ्या तेथील व्यक्तींच्या स्वप्नांचा, जीवनमूल्यांचा वेध दळवी यांनी घेतला आहे. दळवींच्या सर्वच लेखनात विकार वासनांच्या आवर्तात भोवंडून जाणारी माणसे पदोपदी भेटतात. माणसाच्या आयुष्यातील भोगवट्याचे, अतृप्त वासनांचे, सुखदुःखांचे दशावतार त्यांच्या कथा, कादंबरी, नाटक यात दिसून येतात. दळवींच्या सर्वच लेखनात सहजपणा आहे. वाचकांना खिळवून ठेवण्याची ताकद आहे. विनोदी लेखक म्हणून आपल्यावर शिक्का पडावा असे त्यांना कधीच वाटले नाही. सर्वसाधारणपणे लेखन गंभीर हवे आणि अधूनमधून विनोद यायला हवा हे पथ्य त्यांनी नेहमीच पाळले. जयवंत दळवी चतुरस्त्र प्रतिभेचे लेखक होते. मराठी साहित्यातला त्यांनी केलेले योगदान फार महत्त्वाचे आहे. अशा या कोकण सुपुत्राच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त कोकण मराठी साहित्य परिषद शाखा मालवण सादर करीत आहे भावलेले जयवंत दळवी. युवा वाचकांची वाचनाची गोडी वाढावी या उद्देशाने कोमसाप मालवणचे सदस्य जयवंत दळवी यांच्या पुस्तकांचा परिचय करून देणार आहे. हा उपक्रम आपल्याला नक्कीच आवडेल.